मनमाड पोलिसांची मोठी कारवाई मनमाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराजा लॉज येथे काही जण सोने विक्रीच्या उद्देशाने आल्याची माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी छापा मारून चार जणांना ताब्यात घेतलं यामध्ये एक जण जन पळून जाण्याच्या तयारीत असताना तो पडल्याने त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने त्याला उपचारासाठी मालेगाव येथे दाखल करण्यात आले इतर तीन आरोपींना मनमाड शहर पोलिसांनी मनमाड न्यायालयात हजर केला असता त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली मनमाड शहर पोलिसांनी पाच तुळे सोने गावटी कट्टा तीन जिवंत कातुस हस्तगत केल्या असून यातील दोन सराईत गुन्हेगारांनी भिवंडी येथे घरपोडी करून त्या घरपोडीतील सोने विक्रीसाठी मनमाड येथे आणलं होतं संबंधित गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विजय करे करत आहेत काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारण बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत म्हणजे डी बीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार पूर्ण रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारचे माहिती मिळाली सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी व्हीचा स्टाफ आणि पोलिस अवलं स्थानप असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना या ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बुक करीत असतानाच त्या चौघांपैकी एकाला त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जेथे श्रावण पोपट भालेराव राहणार जनार्दन नगर नांदुरनाकर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते ते त्या तिघांना त्यांचं साहित्य सगळं त्यांच्यासोबतच्या बॅग ताब्यात घेतल्या आणि खाली आले त्यांच्या लक्षात आले चौथा पण आहे आणि मग त्या चौघांना घेऊन पुल स्टेशनला आले दोन समोर सविस्तर त्यांची अंग झडती सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोकट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार राहून दिली असे जे हे दोघंजण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हात घेत नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली होती त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच तोडं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते पण त्यांच्या सामाळे झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावटी कट्टा तीन जिवंत काढतो आणि जे मिळून आलेलं एवढ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट कीवीसारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपुढच्या छात्यावर तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपये रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर ते त्यांच्याविरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जे झालेली झटापट त्यावरून ते तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न म्हणजे शासकीय कर्तव्यात अडथळा आणि भारतीय हत्यार कायदा कलम चार अब्लिक पंचवीस आणि एक गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला ज्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे तपास चालू आहे सर याच्यामध्ये हे व्यक्ती सोनं कोणाला विकणार याचा काही तपास लागेल नाही ते फक्त जस्ट रूम करत होते रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचं तपासत प्रयत्न करतो नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं ते तपासात निष्पन्न होईल ओके नाशिक लक्ष न्यूज नाशिक